नमस्कार मित्रांनो, तर या चॅनलमध्ये आपण बघणार आहोत की जे काही आम्ही बिटल बोकड वगैरे पाळलेलं होतं तर त्याच्यापासून आम्हाला कसं शेळ्यांचं उत्पन्न मिळत आहे आणि जे काय आम्ही शेळ्या वगैरे पाळलेल्या आहेत तर तिथं बिटल बोकड, उस्मानाबादी शेळ्या किंवा काही बिटल शेळ्या आहेत किंवा क्रॉस ब्रीडिंग ब्रीडिंग थ्रू ही कसं उत्पन्न वगैरे मिळलं जाते. तर ही जे काही पिल्लं आहेत तर आता तुम्ही जर मोजली तर किती नंबर मिळू शकतात? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, तिकडे एक अठरा, जवळपास हे अठरा पिल्लं आहेत. आणखी तिकडच्या कप्प्यामध्ये वेगळे असतील किंवा इकडच्या कप्प्यामध्ये पण हा बिटलचे वेगळे पिल्लं असतील. तर ह्या बिटल बोकडाचे जर वैशिष्ट्य म्हटलं तर ह्यांचे कान वगैरे खूप मोठे असतात आणि यांचं वजन वगैरे जे आहे ते खूप फास्ट वाढतं आहे. तर बरेच जण बिटल बोकडला प्रेफरन्स देतात, कारण तुम्ही गावरान शेळी पालन केलं असेल किंवा दुसरं कुठलं केलं असेल उस्मानाबादी, तर तेही आम्ही करून बघितलं, त्याच्यातून फायदा येतो. परंतु जशा प्रकारे बिटल बोकड रिझल्ट देतं ते इतरवाले कुठले देऊ शकत नाहीत. आता ह्याही पिल्लाचे हे बघा कान वगैरे कसे आहेत, लांबके किंवा हे किंवा वजन वगैरे. तर हे जे पिल्लं आहे ते फक्त एक महिन्याचे किंवा त्यापेक्षाही कमी ह्याचे असणारे आहेत. फक्त बिटल बोकडाचं कसं आहे की ते बिटल बोकड जर आणलं तर ते खूप महाग आहे. आता ते बिटल बोकड आहे तिकडच्या साईडला ते उभा राहिलेलं, तर ते खूप कॉस्टली मिळतं. म्हणजे आम्ही जवळपास ते चाळीस हजार रुपयाला आणलं होतं बिटल बोकड. आणि आता एवढ्या सर्व शेळ्या आहेत तर त्या सर्व शेळ्यांसाठी ते एक बोकड यूज होतं आहे. तर आम्ही ह्या बिटल बोकडसोबतच आणखी एक दुसरं बोकड आहे, तर हे दोन बोकडं हे राहतात. परंतु एकच बोकड जर सर्व शेळ्यांसाठी यूज करायचं असेल तर डेफिनेटली त्याला मीन्स तेवढं शक्य नाही आहे. त्यामुळे मार्केटमधून दुसरे बोकड आम्हाला आणावं लागतं आहे. परंतु या बिटल बोकडामुळे फायदा काय होतो आहे की जे काही बोकडाचे पिल्लं वगैरे होतात ते खूप तंदुरुस्त आणि हे असतात. मार्केटमध्ये त्यांना खूप डिमांड राहते, त्यांची वाढ वगैरे खूप झटपट होते आणि बाहेर मागणी पण असल्यामुळे तुम्हाला हे नक्कीच फायद्याचं ठरतं. बिटल बोकडचे असे खूप सारे फायदे आहेत, परंतु त्याचा थोडासा तोटाही असा आहे की कधीकधी एका शेळीला फक्त दोनच पिल्ले होतात किंवा एकच पिल्लं होतं, क्वचित तीन किंवा चार पिल्ले होतात. आणि समजा जरी तीन किंवा चार पिल्लं झाले मित्रांनो तरी ते धोकादायक असतं, कारण एक शेळी तेवढं दूध वगैरे देत नाही, तर शेळी पण तेवढं सक्षम पाहिजे दूध वगैरे द्यायला, तरच ते हे होतं आहे.
पण जरी एका शेळीला दोन किंवा तीन पिल्ले झाले ना तरी तुम्हाला खूप हे परवडणार राहते. आता हे जे काही आम्ही बोकडं आहेत ते तीन ते चार महिने किंवा पाच महिने सांभाळतो. त्याच्यानंतर हे बोकडं वजन काट्यावरती वजन करून दिलं जातं. आणि तुम्हाला तर माहीत आहे की सध्या सिच्युएशन कशी आहे, मटणाचे भाव वगैरे किंवा बोकड जे कोणी शेळीपालनासाठी करत असेल त्याला किती डिमांड वगैरे आहे. तर तीन ते चार महिन्यामध्येच एका बोकड म्हणजे जवळपास त्याची रेंज आम्ही कमीत कमी दहा हजार रुपये होईपर्यंत ठेवतो. मीन्स त्या लेवलला आम्ही वजन वगैरे वाढवतो आणि त्याच्यानंतरच ते विकलं जातं. तर तेव्हाच ते परवडतं आणि याच्यातून नफा वगैरे राहतो. तर मित्रांनो, बऱ्याच जणांना प्रश्न हाही असेल की एवढ्या शेळ्या वगैरे आहेत तर ह्याच्यासाठी चाऱ्याचं वगैरे कसं नियोजन केलं आहे किंवा काय. तर मित्र, मी एक व्हिडिओ अपलोड केला, एक नाही असे जवळपास खूप व्हिडिओ आहेत. आणि एका व्हिडिओमध्ये मी माहिती दिलेली की एक आम्ही कसं सुबावळ केलं आहे किंवा गिनीगोल लावला आहे, दुधी गवत लावलं आहे, मका लावले, तर त्याचे सर्व ए टू झेड माहिती सांगितली. तर तुम्ही चॅनलला या, सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओला किंवा चॅनलमध्ये जाऊन तिथे ते व्हिडिओज बघा, कारण यूट्यूबचा अल्गोरिदम हे व्हिडिओ सगळीकडेच पसरवत नाही आहे. त्यामुळे कधीकधी मला जो पाहिजे तो कंटेंट तुमच्यापर्यंत येत नाही. किंवा मग बरेचसे माझे मित्र कमेंट करतात की हां तुमचं शेडचं हे सांगा, खर्च सांगा, साईज सांगा, किंवा किती शेळ्या आहेत सांगा, किंवा किती चारा लावला आहे, किंवा हिरवा चाऱ्याचं नियोजन कसं केलं आहे सांगा, आणि बरंचसं काही. तर काही जे रेग्युलर व्हिडिओ बघणारे बांधव आहेत मग त्यांना हे वाटतं की मी तोच तोच व्हिडिओ परत अपलोड करत आहे, तीच माहिती सांगत आहे. तर असं व्हायला कामा नाही. त्यामुळे मी म्हणतो की तुम्ही पाठीमागचे पण व्हिडिओ बघा. डेफिनेटली हे व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला एफर्ट्स घ्यावे लागतात हे ते, त्याच्यामुळे <clears throat> तुमचं पण याच्यामध्ये सहयोग महत्त्वाचा आहे. आणि तुम्ही जेवढे जास्त कमेंट कराल, क्वेश्चन्स विचाराल किंवा तुमचे काही मते मांडाल किंवा बोलाल, तेवढं आपण याच्यावर हितगुज करू आणि वेगवेगळ्या समस्यावर समस्या किंवा क्वेश्चन्स असतील त्याच्यावरती सोल्युशन वगैरे काढूयात. तर तुमच्याकडे तुम्ही कुठल्या प्रकारच्या शेळ्या वापरता, कसं नियोजन आहे, शेड वगैरे तुमच्याकडे कसं आहे, तुम्ही कितीपर्यंत बोकड विकता वजन झाल्यावर की कसं की तुम्ही वजन काटा करून हे करता. तर मित्र, आम्ही काही वेळा शेळ्या किंवा बोकड हे मुंडीमच्या बाजारामध्ये नेऊन विकतो, तर मी तिथलाही व्हिडिओ काढेन. ज्यावेळेस व्यापारी ते तुमच्याकडून हे घेतात बोकड वगैरे, तर त्यावेळेस तुमच्याकडे काही फसवणूक होते का किंवा तुम्ही कसं त्यांच्याशी हँडल वगैरे करता त्याची सर्व माहिती देणारे व्हिडिओ मी काढेन. <clears throat> फक्त विनंती एकच आहे की तुम्ही चॅनलला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, कारण बाकीचे पण शेळीपालन करणारे बरेचसे यूट्यूबर आहेत आणि त्यांनी जर एक व्हिडिओ अपलोड केला तर त्यांना एक एक लाख व्ह्यूज येत आहेत आणि बरेच जण त्यांना कमेंट करत आहेत, शेअर करत आहेत, लाईक्स करत आहेत. तर आपल्याही चॅनलला मित्र हो तसं झालं पाहिजे, कारण आपला हा चॅनल आपल्याला खूप मोठा ग्रो करायचा आहे आणि सर्व बांधवांना हेल्प करायची की आम्ही जे काही करत आहोत, ज्याच्यातून आम्हाला जे काही सक्सेस वगैरे मिळत आहे तेच सक्सेस तुम्हाला पण मिळावं अशी अपेक्षा आहे आणि त्याच अर्थाने आम्ही हा चॅनल वगैरे सुरू केलेला आहे. तर मी इकडं आउटसाईडला उभा राहून हा सर्व काही व्हिडिओ शूट करत आहे. सध्या थंडी सीझन, आता काही दिवसात आंब्याला तोर निघायला पण सुरू होईल मित्र हो, मे बी निघाला पण असेल. तर हा सहा मिनिटाचा जवळपास सहा सात मिनिटाचा व्हिडिओ झालेला आहे आणि मला अपेक्षा आहे की तुम्हाला हे काय जे काही नियोजन असेल ते लाईक झालेलं असेल आणि तुम्ही हा कंटेंट जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवाल. आणि ह्या व्हिडिओवरून माझं टार्गेट आहे की ह्या व्हिडिओला जवळपास मित्र हो एक हजार ते एक हजार तर लाईक यायला पाहिजेत आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत गेला पाहिजे. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणखी मी डिटेल स्ट्रॅटेजी सांगेल, डिटेल कंटेंट सांगेल, नेमकं काय काय बनवले, कसं कसं बनवलेलं आहे. तर ही जी कॅरेट आहेत मित्र, तर छोट्या पिल्लांना इथं काय खाता वगैरे येत नाही, त्यामुळे ते कॅरेट वगैरे ठेवले आणि बाहेरच मका काढायला सुरू आहे, त्यामुळे सर्व शेळ्या वैरण खायची वाट बघत आहेत. कारण हा सध्या चार वाजताचा त्यांना वैरण टाकायचा टाईम झालेला आहे. तर इथे लहान पिल्लांना खायला यावं म्हणून त्यांना अशा पद्धतीने हे बांधलेलं असतंय. तर बघूयात किती मित्रमंडळी कमेंट करत आहेत, काय क्वेश्चन्स विचारत आहेत का, किंवा काय प्रतिसाद देत आहेत, आमचा व्हिडिओ क्वालिटी कंटेंट कसा वाटतो आहे, ह्या सर्व गोष्टीचा तुम्ही हे करा. हे आलेलं आहे बिटल बोकड फायनली. तर एक यूट्यूब कंटेंट क्रिएटर म्हणून किंवा एक तुमचं हे म्हणून मला हे तुमच्याकडून प्रतिसादाची अपेक्षा आहे.
तर मित्र, मी जसं प्रॉमिस केलं होतं की व्हिडिओच्या सुरुवातीला मी म्हटलेले की तरी पण मी व्हिडिओच्या शेवटी सांगेन की शेळ्यांसाठी किती खर्च आला किंवा किती शेळ्या आहेत आणि शेड बांधणी आकार किती खर्च आणि काय. तर चला त्यावरती बोलतो. तर आमच्या शेडमध्ये जवळपास शेळ्यांची संख्या शंभर ते दीडशे राहते. हां, शेडसाठी आम्हाला पाच लाख रुपये खर्च आला होता. हे जे काय शेडचं जे काय पोल्स आहेत ते ओल्ड आहेत, ओके. आणि जे काय पत्रे वगैरे आहेत ते टोटली न्यू आहेत. शेडची जर अशी रुंदी बघितली इकडच्या साईडपासून इकडं तर ती आहे नव्वद फूट. आणि शेडची जर लांबी बघितली हे खालून ते इकडं वरतीपर्यंत तर ती आहे जवळपास एकशे वीस फूट. मध्येच हे आहेत गव्हाणे वगैरे, ज्याच्यातून एक कॅरेट आरामशीर जाईल. तिथे आम्ही शेळ्यांना चारा वगैरे टाकतो आणि दोन गव्हाण्याच्या मधील अंतर त्याच्यामधून एक गवताचा गाडा आरामशीर जाईल. तसेच मित्र, आम्ही शेळ्यांसाठी मकेपासून हे असं मुरघास वगैरे बनवलेलं आहे. हे कुट्टीच्या मशीननं तो बारीक केला जातो. आणि मित्र, हे आहेत आमची शेळ्यांची पिल्लं, जिथे आम्ही जास्त करून बिटल बोट बोकड क्रॉसिंगसाठी वापरतो. आणि हे आहेत शेळ्यांचे बिटल बोकडाचे पिल्लं वगैरे. तर हे फक्त एक महिने ते पंधरा दिवसाचेच आहे. तर चला, सर्व कंटेंट हे झालेलं आहे. तर व्हिडिओला शेअर, लाईक, सबस्क्राईब करा. Thank you.